सद्गुरुनाथ शेवा लाल महाराज गी जय गोपाल कृष्ण भगवान की जय निदा करो र भगवान रिया निदा रिया, आहा निदा करो र भगवान करो

एक माटी ने जो बाहर कपड़ा पेरा दिने ने बाहर कपड़ा पेरा ताली और पेटेर माई चित्रो भरना के अंजाता ने और रूसीन केन लगे महाराज यार पेटेर काई में कहीं था जन वो अंतर्य में दी वोलकली द्वारे बाप रे गला वो मन फसायर लारत गला वो यार पेटेर में गला वो छोरा छेनी छोरी छेनी यार पेटेम गेलागो वो मुसल्स मुसल्स अन वू मुसा जलमे आलो छा अन पुरे यादवेरो काटो काडे वालोस वाह हनु के दीनो? संतेर बोल च महाराज संतेर बोल हुके नी अन पछे वा हनु के थे खमा हे निदा गरो भगा वा ने તમારી કઈ ખરાબ વાત છે એ માર્કન કરો એ ખરાબ વાત થી બ્રહ્મચારી ગો દસ

નાટ નાટ કીધું મારા આપણ પાપ કર્યા તો પાપ એકદમ આપણે ફેરણો છે આપણ ગુનો કરના કે આપણે ભોગલો ભોગલો સાધા કૃષ્ણ ભગવાન એક ફાશે પારતી હતી एक भिले राहते ती कृष्ण भगवान मरगो हाई केरचा की आपलो सुद्धा आपण सुद्धा एक दन जाय वालाचा आपण जगात छेनी आपण आपण गेरेदा घर मारो खेत मारो वाडी मारो हई आते रातज रेवाळोचा पण एरमई जन्मने वालों मन क्या जाळो मन क्या जाय अरे आणि जागीर जत्ता रेवो जागीर जत्ता अरे आणि ओमाती आपणे वालों आपणेना वालों जय

ते समझ जन काई पांडव बारक्यास बारक्यास वेत्ते ओ बापेर ओंडो बाप मरो काई कळो कोणी बारक्यास बारक्यास हेतो जन पांडू राजा मरोतो म हाई वात केतो म कोणी केतो मोठे वेते जन मरो बारक्या बारक्या पांडव रजन बाप मारो काई तन चले नंतर ओ श्रात कित्ते की मार बापेर काहीतरी कार्य करा करन कार्य कित्ते हाऊ वात केतो म पण अब मन केरो महाराज म केरोचू चू एकन हाठारो ज केरो चू एकन हाठारो चू हो मारे मारे एक जको धनगर धनगर माले मिंडी चरा रो चरार। आ मिंडी चरा रो जन जको जामणी दी बाटी खां तर अन सिलो गार झाड़ देख लीगो सोगो रे सोगोन मिंडी रो खांड हुटको अन मिडी खांड हणूत चलेगो माराज अन चलेगो दिशा ती मिंडी खांड चलो जार नंतर ये उठो सगर बगर दी डो मिंडी तो कच्च रे गियो गरा हो उटो अन अंदाजेती हानू छुटो आगे एक जणा मोठा काढरो रो बले जन हानु मारो मार रो आ उर पेरो जन वन काई वाटो हानु मिंडी चले केरो के लागो ई उटो दिशा दिशाती चले वन मिडी खांड लावगो अन वतेरो मिडी होटल आओ जन उ के लागो मार मिंडी खांड केलागो ई मोठे वाळो के, के दिनों एक मिंडी के लागो वन देना पण दूसरे देर छे के तो मन के आचो दे नि देश ने के तो खराब वस्तु तो पण पछे वन काई कीदो एक लंगड़ी मिंडी लेर के लागो तो लंगडी मिंडी तेरा जन वो मोट हाकाल्या वर पर पेरो ऊ केरो तार मिडिन भाटाज मारो कोणी तार मिडिन मा टांगज तोड़ो कोणी गेला गो काके रोज गेला लागो मन तू, तो मिंडी टांग तोडा वा वा वर पर भाल बेरो दोई बाता बात पड रे महाराज लढाई लागरी पण जाया कत एक राजा कन गे राजा वनेर पेक्षा भाल बेरो रो पुरलो बाप रे जन वो दोई हेन गेलो राजा जोगा घरे राणीन कूट काटन दबा मेलो दबा मेलो पछे व त चलेगे वो के रे राजे साहेब हमारो न्याय कर वन वाटो मन मनाय काय केरो तम कतराई मनाव के लागो मग आजी बाद बाईन लाळो कोणी म्हणजे लाडो कोणी लाडू कोणी सकाळी <laughs> <laughs> केरी कुणाच्या कुणाला नाही मिळ तीन भाई तेजान छिदे छिदे जा यकीर माध्यम छेई भेजा सर्रा तो डोमाळान भोगते भेजा काय केर स पंडू राजा बारक्या जन मरो मनई मालमच हळणी रसपर्श हळणी हळणा मार खरदम ऋषी मार नागो बाजू नागो वेगो पंडू राजा मरगो कत मरो कु मरो पंडू राजा मरगो मरगो ढेर मंत्र कतरा वेत ते तो पटरो कोणी मारो मंत्र छो वेत ते आणि किडी मग सतरावी कि जे कुंडलनी ई किडी मक्के दिनो पण मग किडी केतो जको कुणज वेती हाऊ किडी म मतवे रेती महाराज हाऊ किडी आपण लाबी कोणी किडी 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 बळ्या वांगाडी हेती दे जणवळा ने विडी अरे ओर सारू संत के लागे काय के लागे हे वजा हाळो अरे वजाळो जणो

करता बंगला कपटीस बंगला जी बात कागला कपटीस का सा पर कागला कपटी से बंगला कपटी सा अरे आर खाली अरे को साना वो ओ भाई बो अरे साबुरो देखो तो रूपा झला ना आई हुई माधुरी कर दगाया पर कागला दी कागला दी कागला तो कबो भी आप कागला तरी काम आहो म्हणजे चल गो निवद खाय कागला राम कागला बुबळो एकच महाराज आकी दिस पण बुबळो एकच एक आकी भगवान फोड मेलो जोर आबाई म्हणजे आवाज आवाज नाही आंदोलो झाले मेन बंगला धोळत पण कपटी खाळ्यावर कोसान बेज जन हाणून निस्ता टकल का दजू बारकी मोठी बारकी मोठी माझली आणून मकना खाणो पच बंगला पण कागला भी काळो भार काळो ओन संत काही के लागे काही के लागे मन मेला तन उजाला बंगले जैसा ढोंग तो कौवा भला तन मन खिरंगरपेक्षा कागलाच महिबी काळो भारही काळो एर सारू मंजन मन ग्या कसोई रेणो पण मन किया गुणवान रेणो गुणवान रे कागला काळो भिया बंगला भेदभाव छ आपण जे संस्कार चन बदले सारू संते सांगून जाळव लागिये जाळो लागिये नायगा तारे ना मेरी लागी गोडी रे नायगो सोरा गेरी गेरीसीरी रा नायगा तारे ना मेरी लागी गोडी रे

जेन धर्मदास कच महाराज कवीर पंतर एक पुस्तकच धर्मदास ओर लेखक चो माई कवीश्वर आदि पुरुष मूल पुरुष गीता माय रोष अध्यानो मायी जर ले मेले मेलेच हाऊ वेगळो आणि पुराणेरो भाग वेगळो पुराणेरो भाग म्हणजे च हाई भाग, दीटे वेगलो भाग वेगलो जर तिथे तो आपण वेगळं भरावच आणि उ भाग वेगळं भरावच येरोजर मंथन करणं आपले काळेरवीय तो पुराण खरो महाराज पेलो चार वेद अब मनकेर चा ये विश्वेर मालकंसक याक्षणी नामेर देवी अन वरे उपरात कचा मनके जर चले ग तो स्वर्गवास वेगो स्वर्गे रो राजा विंद्र देव विंद्रे हतेम कारबार छेनी विंद्रे ती मोठो ब्रह्मदेव हत्यमयी कारभार छेनी ब्रह्मेती मोटो शिवशंकर भगवान शिवशंकर भगवान हातेम कारभार छेनी वो ती मोटो वैकुंठे विष्णु भगवान अरे ओरे हत्यमयी कारभार छेनी वो ती मोटो जो महाविष्णु जे पाणी सुतो जको अरे ओरे हातेम कारभार छेनी ओरे पर जर जाए के तो ओरे पर अष्टभैरव पण अष्टभैरव कारभारचा काही वरे पर जर दिते तो अष्टभैरव कोणी होत चैतन्य नामेर माया ओ चैतन्य माया नामेरे हातेर माई झेनी वरे पर जे नालक पुरुष कच नाही जे कारण जे तो निचराचर हरिशी भजे आणि होते ती अंग वरे पर सुद्धा सद्गुरुनाथ होता सद्गुरुनाथ बाई मा अन बाई मा लागलो लागे गुरु गाना सिगी अन बाई अन बाई

आहे महाराज रामराव बापू आयो आजी बाट डाग छेनी अरे सेवालाल महाराज जलमेन आयो आजी बाट डाग छेनी आणि आपण काही धुंडरे अरे शिवा भया तारो समाज छ तारो समाज तार नामेर आशा करत तार नामेर धावा करत तार नामे ती भलाव छ शिवा भया तारे बिना हमारो कुण वाली छ तू समाज रखवाली छी ये समाज रखू देव छी ग्रंथ उन प्रार्थना कर रहे था हमारे समाज में ही रामराव बापू आयो प्रत्येक तांडेर में प्रत्येक तांडेर में आई भयार मंदिर की स्थापना की दो अतराज को नहीं रे ये समाज है न्याय ये समाज है सारु वात मली चाय ये सारु रामराव बापू आप लो देह जीजान चले वो देह जीजान चले, चले। गाड़ी माये बेटो हमारो राम रायो आएगा बापू तारीका संत करताणी समाज आज आपनो हरो भरो आज देखा आपा जताणी चंद्र सूर्य री तोई भाया रो नाम चंद्र सूर्य एर माई छले गे तोई स भया डल छ प्रत्येक कन बेटो प्रत्येक एक बेटो तो अतरा बोलन ठिकाणी थांबू बोले बोले माई शब्द आ शब्द वे काही शब्द कानी गलत तमेन वाट गोलो तो एर बदल માં તમને માફ કરી દો આ સાપેક્ષા બાળક તમે ધની થામું છો જય શિવાલાલ જય શિવાલાલ